मुलींच्या मोफत शिक्षणाच्या घोषणेची आठवण व्हावी म्हणून आम्ही राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil यांना बदाम पाठवणार आहोत, असं विधान rashtrawadi काँग्रेसच्या sharad pawar गट नेत्या rohini khadase यांनी केलं होतं. यांच्या या विधानावर आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. दरम्यान या विधानावर आता chandrakant patil यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. chandrakant patil यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना rohini khadase यांच्या विधानाबाबतही विचारण्यात आलं. या संदर्भात बोलताना मी कोल्हापूरचा असून मला बदामाची गरज नाही असं प्रत्युत्तर त्यांनी rohini khadase यांना दिलं. rohini khadase कदाचित मुक्ताईनगरच्या आमदार chandrakant patil यांच्या बाबत बोलत असाव्यात. त्यांचं आणि माझं नाव सारखं असल्याने त्यांचा नेहमी गोंधळ होतो. त्यामुळे त्यांना कदाचित या चंद्रकांत पाटलांना बदाम पाठवायचे असतील. मला बदामाची आवश्यकता नाही, कारण मी कोल्हापूरचा आहे, अशी प्रतिक्रिया chandrakant patil यांनी दिली. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री chandrakant patil यांनी राज्यातील मुलांना मोफत शिक्षण देणार असल्याची घोषणा केली होती. मात्र त्यांनी अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही. यावरून rohini khadase यांनी chandrakant patil यांच्यावर टीका केली होती. महायुती सरकारने मुलींना मोफत शिक्षण देण्याच्या घोषणेची अंमलबजावणी अद्यापही केलेली नाही. त्यामुळे chandrakant patil यांना त्या घोषणेची आठवण व्हावी म्हणून आम्ही त्यांना बदाम पाठवणार आहोत, असं त्या म्हणाल्या होत्या. तसेच राज्यात लवकरच मुलींच्या महाविद्यालयीन प्रवेशाला सुरुवात होणार असून हजारो मुली सरकारच्या या निर्णयाकडे आशेने बघत आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. दरम्यान राज्य सरकारने या मुलींच्या मोफत शिक्षणाची घोषणा केली असली तरी या घोषणेच्या अंमलबजावणीला विलंब का होतो आहे याबाबत chandrakant patil यांनी काही दिवसांपूर्वी प्रतिक्रिया दिली होती. लोकसभा आणि आता मुंबईत लागू असलेल्या आचारसंहितेमुळे त्याचा शासन आदेश जाहीर होण्यास विलंब झाला आहे. लवकरच त्याची कारवाई पूर्ण होऊन शासन आदेशही लागू होईल, असं ते पुण्यातील एका कार्यक्रमात म्हणाले होते.